सदावर्ते साहेब, सध्या ST बँकेच्या संदर्भात मोठी घडामोड पाहायला मिळते. नेमकं काय प्रकरण आहे, काय झालं होतं?
नाही बघा, ST बँकेवर निर्विवादपणे कष्टकरी जनसंघाचं पॅनल मागील 2 वर्षाच्या अगोदर लोकांनी हजारो, म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये कधीच एवढी लीड न घेतलेली, लीड मिळाली नाही कोणत्याच बँकांमध्ये, कोणत्याच राजकीय पक्षाला. एवढी 20-20 हजारच्या लीडनं लोक निवडून कष्टकरी जनसंघाच्या संचालकांना निवडून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मला म्हणजे लोकांची जी भावना आहे ती भावना हीच होती की आझाद मैदानातून कष्टकरी म्हणून, कष्टकऱ्यांचं नेतृत्व म्हणून कष्टकरी जनसंघ उभा राहिला. डॉक्टर जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्या अध्यक्ष आहेत, त्या पॅनलच्या प्रमुख आहेत, त्यांच्या नेतृत्वानं एक घवघवीत यश जे आहे ST बँकेमध्ये कष्टकरी जनसंघाला मिळालं आणि कष्टकरी जनसंघाचाच पॅनल निवडून आलं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही राजकीय खाज झाली. खरं सांगायचं तर ती राजकीय खाज राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी
कुणाला खाजवलंय ते सांगा.
मला असं वाटतंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जे आहेत, आता राजकीय खाज विचारली म्हणूनच, आणि शरद पवार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी, ते जे ज्या संघटनेच्या अधिवेशनाला पुण्याला गेलेले, याला गेले होते कोल्हापूरला, त्याच संघटनेच्या लोकांनी ती खाज खुजलीचं ते म्हणतो ना आपण, खाज आणली आणि ते खाजवायचा प्रयत्न केला. परंतु शेवटी कसं असते की एक वेळ असते, एका वेळेपुरती ती खाज असते, खाज ही परमनंट नसते. आणि त्याच्यामुळं डेटॉलनं क्लीन झाली, वैचारिक डेटॉलनं क्लीन झाली की शरद पवारांनीच्या लोकांनी परत ही खाज आणली होती आणि ते स्वच्छ झाल्याच्या नंतर परत कष्टकऱ्यांना समजलं की आपण सैरावैरा राहू नये, कारण आपल्यावर 20,000 म्हणजे हजारो लोकांनी, लाख लोकातल्या 20,000च्या मताधिक्याची जिम्मेदारी लोकांनी दिलेली आहे. लोक प्रश्न विचारत आहेत आणि त्यामुळं लोक परत आली. आणि मला तर असं त्या पुढं जाऊन म्हणायचं आहे की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मध्यंतरी काळी आमच्या संचालक त्यांच्याकडे गेले होते, त्यांच्याशी म्हणजे ते आमच्या संचालकांशी त्यांनी वार्तालापही केला होता, तसे फोटोग्राफ्सही आले होते. आणि त्यानंतर मग उदय सामंत जे आहेत महाराष्ट्राचे म्हणजे इंडस्ट्रियल मिनिस्टर, मला असं वाटतं की त्यांनी आता म्हणजे कोणत्याही खाजीला आता बढावा देऊ नये. खाज ही खाज असते उदय, खाज ही खाज असते उदय, खाज ही खाज असते. आता कोणत्याही खाजेला बढावा देऊ नये अशी माफक अपेक्षा महाराष्ट्रातल्या प्रत्येक ST डेपोतला कष्टकरी करतंय. कारण STतल्या कष्टकऱ्यांना निवडून आणण्यासाठी जनसंघानं जे आहे तुम्हाला सांगतो जीवाचं रान केलेलं आहे आणि त्याचबरोबर 124 आत्महत्यांचा इतिहास आहे. हा नुसता राजकारणाचा इतिहास नाही आहे उदय. त्याच्यामुळं मला अत्यंत नम्रपणे उदयला सांगायचं आहे की स्वार होऊ नका, स्वार होऊ नका, स्वार होऊ नका.
तुमच्यावरती टीका पण झाली होती. आता संचालक मंडळ तुमच्या सोबत आहे का? नेमकी बातमी तुम्ही सांगितली, काय विषय आहे?
हे पहा, आम्ही कुणालाही राजकीय खाज लावल्याच्या नंतर कुणालाही परत या असं म्हणलेलं नव्हतं. सदावर्ते परिवाराचं किंबहुना ते अंग नाही. सदावर्ते परिवार तशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. मी राजकीय पुढाऱ्यांना परत सांगत आहे की 1-1 लाख रुपये कष्टकऱ्यांना देण्याऐवजी तुम्ही तुमच्याजवळ ठेवा आणि एखाद्या अनाथ आश्रमाला द्या, परंतु कष्टकऱ्यांना वाम मार्गाला लावू नका. हे माझं स्पष्टपणे काही राजकीय पुढाऱ्यांना म्हणणं आहे. तुम्ही गुळगुळ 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 वागू नका. परत राजकीय पुढाऱ्यांना सांगतो, एकही कष्टकऱ्यांना मी स्वतः जबरदस्ती आणलेलं नाही. किंबहुना आपण पाहिलं असेल, आपल्या माध्यमांनी पाहिलं असेल की इथं कोणालाही कोणीही थांबा म्हणत नाही. कष्टकऱ्यांच्या हितासाठी सगळे कष्टकरी एकत्र आलेले आहेत आणि हे सगळे मेजॉरिटी कष्टकरी आपल्या समोर आहेत आणि आज हे बँकेचे कष्टकरी कष्टकरी जनसंघाची बँक म्हणून उभे आहेत.